विराट ग्रुप आंबेकरांचा विराट आणि रुबाब टेळे.
सुटला सुटला. भव्य दिव्य असा मैदानाचा सेमी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये धुराळा उडायला लागला. सगळ्याच गाड्या पळत्यात. काळा अनुभव कामी आला.
आता सेमीफायनल चार मध्ये कडन आठ नंबर तासावनं गाडी फायनलची मानकरी केली. संजय टेळे माळशिरस यांच्याकडून या ठिकाणी आकाश ड्रायव्हरसाठी आकाश ड्रायव्हर आंबवडे ड्रायव्हरला समज द्या, नाहीतर तुमच्याकडनं त्यांचा विमा उतरून घ्या. नाही नाही, हाय आनंद मान्य आहे. ठीक आहे.
चुकी झाली, परत इथनं पुढे उभा राहणार नाही.
ऐका.
आकाश ड्रायव्हरने आपली या ठिकाणी चूक मान्य केली. आनंदाच्या भरामध्ये उभा राहिला, कारण अंतर होतं.